जय जिजाऊ. आज एकवीसव्या शतकामध्ये सत्यशोधक चित्रपट हा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंवर आला. पाच जानेवारी दोन हजार चोवीसला तो महाराष्ट्रात पूर्णतः प्रदर्शित झाला. त्याला उत् उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जो मिळतोय तो आम्हाला सगळ्यांना आनंद देणार आहे. परंतु सत्यशोधक हा जो चित्रपट आहे ही एक सामाजिक चळवळ आहे जी एकोणीसव्या शतकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, नारायण मेघाजी लोखंडे, डॉक्टर गोले या सगळ्यांनी या महाराष्ट्रामध्ये उभी केली होती. याचं कारण होतं की धर्माच्या माध्यमातनं निर्माण होणारं शोषण आणि या शोषणातनं पसरलेली अंधश्रद्धा, नाकारलेले हक्क आणि अधिकार, म्हणजे अगदी प्राथमिक विचार करायचं जरी ठरवलं तरी शिक्षणाचे अधिकार हे बहुजन समाजाला नव्हते आणि पूर्णतः स्त्रियांना नव्हते. अगदी ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचे अधिकार नव्हते. अस्पृश्यता इतकी बोकाळली होती की अस्पृश्य समाजातल्या, दलित समाजातल्या लोकांच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला खराटा बांधला जायचा. इतकं प्रचंड त्या काळामध्ये शोषण होत होतं. अशा काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला मराठीतला पोवाडा लिहिला. खरं ते मराठीतलं पहिलं साहित्यच शिवाजी महाराजांवरचं. पूर्वी इंग्रजांनी त्यांच्यावर लिखाण केलेलं आपल्याला माहिती आहे. आणि पहिली शिवजयंती सार्वजनिक हिराबागला महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केली. महात्मा फुलेंचं योगदान या देशामध्ये किती मोठं आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर सत्यशोधक चित्रपट पाहायला पाहिजे. या देशाचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते हे सत्यशोधक समाजाने दिलेली देण या देशाला. सत्याचा आग्रह धरणं हे महात्मा फुलेंनी जसं केलं तसं आपल्याला गौतम बुद्धाचा आग्रह धरावा लागतो. गौतम बुद्धांनी सत्याचा आग्रह धरला. सत्य आणि अहिंसा याचा आग्रह महात्मा गांधींनी धरला. जे जे महापुरुष या देशामध्ये घडले त्यांचा सगळा आग्रह सत्याचा आहे. आणि म्हणून सत्यशोधक हा जो चित्रपट आहे हा आजच्या काळामध्ये किती महत्त्वाचा आहे. तर ज्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित झाला पाच जानेवारी दोन हजार चोवीसला, आपण इतिहासात जर वीस वर्ष मागे गेलो तर पाच जानेवारी दोन हजार चारला पुण्यामध्ये एका सांस्कृतिक चळवळीला सुरुवात झाली. जेम्स लेन लिखित शिवाजी the Hindu king in Islamic India नावाचं पुस्तक प्रदर्शित झालं होतं आणि भांडारकर प्राच्यविद्या संस्थेवर संभाजी ब्रिगेडनी कारवाई केली होती. वीस वर्ष लागले त्यानंतर सत्यशोधक चित्रपट यायला. वीस वर्षामध्ये एक वातावरण तयार झालं खऱ्या अर्थाने सत्य सांगण्याचं, आणि याचं सामाजिक चळवळीतलं योगदान फार मोठं आहे. महात्मा ज्योतिबा फुले अठराशे नव्वदला गेले आणि अठराशे एक्क्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे हा वसा पूर्णपणे महात्मा फुलेंचा चालवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले तीन गुरु सांगितले. एक सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध, दोन संत कबीर आणि तीन महात्मा ज्योतिबा फुले. म्हणजे बुद्धाच्या बरोबरीने खऱ्या अर्थाने महात्मा फुलेंना मानलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. परंतु छत्रपती शाहू महाराज यांनी मधली कडी जोडलेली आहे. महात्मा फुले गेल्यानंतर शाहू महाराजांनी ही चळवळ चालवली सत्यशोधक, तशीच महाराजा सयाजीराव गायकवाडांनी सुद्धा चालवली. महाराजा सयाजीराव गायकवाडांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना गुलामगिरी हे पुस्तक लिहिल्यानंतर ते प्रकाशित करण्यासाठी मदत केली. महात्मा ज्योतिबा फुले आणि सयाजीराव गायकवाडांची भेट झालेली. सयाजीराव गायकवाडांनी नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रदे-, परदेशात शिक्षणासाठी पाठवलं. त्यांचा प्रॉब्लेम ऑफ रुपीज नावाचा ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला. प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा जो ग्रंथ आहे तो महाराजा सयाजीराव गायकवाडांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अर्पित केलेला आहे. मी हे सगळं का सांगतोय तर हे महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज, ही बहुजन समाजाच्या विचाराची चळवळ आहे. आणि हे जर सगळं समजून घ्यायचं असेल आपण याला सोशल इंजिनिअरिंग म्हणू शकतो. कारण सोशल इंजिनिअरिंग याच्यासाठी आपण म्हणतो, हा शब्द खऱ्या अर्थाने आदरणीय बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कांशीराम साहेबांनी खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये रुजवला. म्हणजे सगळे समाज घटक जातीने किंवा वर्गाने वेगवेगळे आहेत, परंतु त्यांना एकत्र आणायचं असेल तर सोशल इंजिनिअरिंग केलं पाहिजे. विविध जाती समूह एकत्र आणायचं असेल तर सोशल इंजिनिअरिंग केलं पाहिजे. आणि या चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं काम हे सोशल इंजिनिअरिंगचं आहे. अस्पृश्य समाज असेल, ओबीसी समाज असेल, खुल्या वर्गातला समाज असेल, सगळ्यांना एकत्र घेऊन इथली शोषण व्यवस्था असेल, इथली अंधश्रद्धा असेल, इथं नाकारलेले अधिकार असतील, अगदी प्राथमिक शिक्षणाचे नाकारलेले अधिकार ते परत मिळाले पाहिजे, याच्यासाठी जी चळवळ उभी केली, हा चित्रपट हा सत्यशोधक चित्रपट आहे. सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने प्रबोधन करता येतं. याचं कारण असं आहे की आजच्या काळामध्ये आपली मुलं फारसं वाचत नाहीयेत.
वाचलं तर त्यांना समजतंच असं नाहीये. शाळा कॉलेजमध्ये आमच्या महापुरुषांचा विचार रुजवण्याचा प्रयत्न केला जात नाही. आज या देशाची लोकशाही ही आमच्या महापुरुषांच्या विचारावर उभा राहिलेली आहे. कारण आमच्या देशाची राज्यघटना ही समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्याचा आग्रह धरते. समता ही महात्मा फुलेंनी दिली, बंधुत्व हे शाहू महाराजांनी दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय आणि स्वतंत्र आणि स्वराज्याची प्रेरणा ही छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि म्हणूनच दिल्लीच्या संसदेच्या बाहेर महात्मा ज्योतिबा फुलेंचा मोठा पुतळा आहे, शाहू महाराजांचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. कारण या देशाला त्यांनी राज्यघटना दिली. महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे, शाहू महाराजांचा पुतळा आहे. ही आमची लोकशाहीची प्रेरणा आहे. आणि आज ज्या वातावरणामध्ये मी सत्यशोधक चित्रपटाचा आग्रह धरतोय, दुसऱ्या बाजूला मात्र अत्यंत विदारक परिस्थिती आहे. राजकारणावर आता कुणाचा विश्वास राहिलेला नाही, लोकशाही टिकल का नाही अशा प्रकारच्या शंका उपस्थित केल्या जातात. दुसऱ्या बाजूला वेगवेगळे चित्रपट हे निर्माण केले जातात, एक मानसिकता तयार केली जाते आणि ती मानसिकता या देशाच्या लोकशाहीला हिताची नाही. विशिष्ट जातीला, विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. उलट पक्षी महात्मा फुलेंचा चित्रपट पाहिला तर त्यांना घरातनं हाकलून दिल्यानंतर पहिलं कुटुंब जे पुढं आलं त्यांना आश्रय देणारं ते मुस्लिम समाजातलं होतं. ज्यावेळेस शाळेत येणारी मुलं यांना दगड गोटे शेण मारले जाते, अगदी सावित्रीबाई फुलेंना शेण दगड गोट्यांना सामना करावा लागला. त्यावेळेस लहुजी वस्ताद पुढे आले, त्यांचे सहकारी पुढे आले, त्यांनी संरक्षण दिलं. तर हे जे सोशल इंजिनिअरिंग आहे, एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा म्हणून समाधी शोधायची, दुसरीकडे अंधश्रद्धेवर हल्ले करायचे. म्हणजे अगदी केशवापन असेल ब्राह्मण स्त्रियांचं, विधवा स्त्रियांचं, त्याच्यानंतर त्यांना होणारी मुलं सांभाळायची. म्हणजे अगदी एक चळवळ म्हणून जर विचार करायचं म्हटलं तर ही मानवतेची चळवळ आहे आणि जी या देशाला गरजेची होती. पेशवाईचा अंत झाला आणि पेशवाईनंतर या देशामध्ये ब्रिटिश आल्या, मिशनरीज आल्या आणि मिशनरीजनी दोन महत्वाची कामं केली, एक आरोग्याच्या सेवा आणि दुसरी शिक्षणाची सेवा. आणि शिक्षणाच्या सेवेतनं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले घडली. ख्रिश्चन समाजाचं मोठं योगदान आहे याच्यामध्ये. ब्रिटिशांबद्दल त्यांनी या देशामध्ये येलं, राज्यकर्ते झाले, याच्याबद्दल अनेक मतमतांतर होतील. सत्ता संघर्षाबद्दल आपण बोलू शकतो, स्वातंत्र्याच्या आंदोलनाबद्दल बोलू शकतो, पण सामाजिक तत्व रुजवण्यामध्ये ख्रिश्चन समाजाचं मोठं योगदान आहे. मुस्लिम समाजाचं या देशामध्ये मोठं योगदान आहे. बहुजन समाजातलं एस सी एस टी ओबीसीचं मोठं योगदान आहे. परंतु आत्ता जो संघर्ष उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, जाती जातीमध्ये तेढ, वर्गावर्गामध्ये तेढ, धर्माधर्मामध्ये तेढ हे वातावरण एकविसव्या शतकामध्ये परवडणारं नाहीये. आणि म्हणून सत्यशोधक चित्रपट जो पाच जानेवारीला प्रदर्शित झालेला आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना तरीही मला असं वाटतं प्रत्येक महिलेने, प्रत्येक मुलीने, प्रत्येक बहुजन समाजाच्या माणसाने तो जाऊन चित्रपटात गृहात बघितला पाहिजे आणि हा चित्रपट डोक्यावर घेतला पाहिजे आणि डोक्यात पण घातला पाहिजे, कारण हा एक विचार आहे या देशाचा, या भारत देशाचा, या भारतवर्षाचा. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून सार्वजनिक सत्यधर्म लिहिला. त्यांची खूप चांगली त्या ठिकाणी अखंड आहे, त्यांचा अखंड आहे सत्य सर्वांचा धर्म, सर्व धर्मांचं माहेर, म्हणजे सगळे धर्म सत्याचा आग्रह करतात. महात्मा गांधींनी सत्याचा प्रयोग हा जो काही त्यांनी केला त्याच्यावर त्यांनी माझ्या सत्याचे प्रयोग हा हे पुस्तक लिहिलं. महात्मा गांधी सुद्धा सत्याचा आग्रह धरतात. मी ज्या शाळेत शिकलो श्री शिवाजी मिलिटरी स्कूल, त्याचं ब्रीद वाक्य आहे सत्याला मरण नाही. हे छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेली ही मिलिटरी स्कूल आहे. शाहू महाराजही सत्याचा आग्रह धरतात, सत्याला मरण नाही म्हणतात. आणि सत्यमेव जयते, अंतिमतः सत्याचा विजय होतोच. त्यामुळं सामाजिक राजकीय जे आता वातावरण गढूळ झालंय, लोकांना आशेचं किरण दिसत नाही, अशा काळामध्ये सत्यशोधक चित्रपट आलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ही पदवी महाराजा सयाजीराव गायकवाडांनी मुंबईमध्ये एका कार्यक्रमाच्या आयोजनातनं केलेली आहे आणि दिलेली आहे ती नारायण मेघाजी लोखंडेंनी. महात्मा ही साधी गोष्ट नाही, महात्मा दोनच, एक महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिबा फुले, आणि आपण ज्यांना देवाचं स्थान देतो महात्मा बसवेश्वर. तर हे महात्मा का म्हटले गेले? हे अनन्यसाधारण माणसांपेक्षा वेगळे होते. आणि म्हणून सत्यशोधक हा जो चित्रपट आहे ही एक चळवळ आहे, हा एक विचार आहे आणि या बहुजन समाजाला तारणारा विचार आहे. म्हणून मला प्रत्येक व्यक्तीला मनापासून विनंती करायची आहे, एकदा दोनदा नाही तर किमान पाच सहा वेळा प्रत्येकाने पिक्चर बघावा. इतका अप्रतिम पिक्चर आहे, सुंदर गाणी आहेत, कलाकारांनी खा खूप चांगलं काम केलेलं आहे. ज्यांनी दिग्दर्शन केले ते माझे सहकारी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते निलेश जळमकर यांनी लिखाणही केले, दिग्दर्शनही केलेलं आहे. आणि आमच्या सहकारी जयश्रीताई शेळके यांचे पती सुनील शेळके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निर्मातीची जबाबदारी पार पाडली. मी या चित्रपटाबरोबर अगदी सुरुवातीपासून जोडलेलो आहे. माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की हा चित्रपट डोक्यावर घेतला पाहिजे आणि हा चित्रपट यशस्वी झाला पाहिजे, कारण ही तुमच्या जीवनाच्या भविष्याची दिशा आहे. जय ज्योती, जय सावित्री, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.